वळूया पुढल्या बातमीकडे. साखर कारखान्यातील कर्मचाऱ्यांचं आंदोलन. विविध मागण्यांकरता कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन. सोलापुरातील भीमा साखर कारखान्यामध्ये हे आंदोलन करण्यात आलंय. आपल्या विविध मागण्यांकरता साखर कारखान्यातले कर्मचारी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. विविध मागण्यांकरता कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलंय. सोलापूरमधली ही घटना समोर येते.
आम्ही सर्व भीमा सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी वारंवार चेअरमन साहेब, एम डी साहेब, कारखान्याचं व्यवस्थापन यांच्याशी चर्चा केली आणि कामगारांना कामगारांच्या थकीत वेतनासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन शासकीय पातळीवर आणि कारखाने व्यवस्थापनानं आमची दखल काही घेतली नाही, त्याच्यामुळं आम्ही हे आंदोलन चालू केले.
हे आमचं फायनल पेमेंट आणि थकीत पगारी, प्रॉव्हिडंट फंड ह्या वस्तू कारखान्यानं भरलेल्या नाहीत. आमचे कलेक्टर साहेबांच्या समोर आमची मिटिंग झालेली होती आणि ते प्रशासनानं आम्हाला द्यायचं हे टप्प्याटप्प्यानं मान्य केलेलं होतं, तरीसुद्धा आम्हाला ते दिलेलं नाही, म्हणून आम्ही हे आंदोलन करत आहोत.